बिरवाडी ग्रामपंचायतीवर पुन्हा सत्ता स्थापन करणार आमदार भरत शेठ गोगावले. कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीमधील काँग्रेस पक्षाच्या माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांसह कार्यकर्ते शिवसेनेत दाखल. महाड तालुक्यातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या बिरवाडी ग्रामपंचायतीवर पुन्हा शिवसेनेची सत्ता स्थापन करणार असा दावा महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी कांबळेतर्फे बिरवाडी येथील पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी बोलताना केला. कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीमधील बौद्धवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह येथे शुक्रवार 8 जानेवारी 2021 रोजी सायंकाळी 5:30 वाजता शिवसेना शाखा कांबळेतर्फे बिरवाडी जाहीर पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीच्या काँग्रेस पक्षाच्या सदस्या सौ सायली सुरेंद्र जाधव, भिकू रामदास तांबे, मिलिंद पिंटू जाधव, प्रणित उत्तम वाघमारे, सचिन काशीराम जाधव, अनंत बाळू कासारे, अनिकेत अनंत कासारे, मंगेश विठ्ठल पाटणे, उमेश सावळाराम हाटे, विशाल बळीराम तांबे, राहुल बळीराम तांबे, जयेश चंद्रकांत तांबे, कविता जयेश तांबे, सोनल विशाल तांबे, श्वेता मंगेश पाटणे, योगेश शशिकांत जाधव, सुशील शशिकांत जाधव, माजी सरपंच सुनील पिट्टू जाधव, सुरेंद्र सुदाम जाधव, शुभम सुरेंद्र जाधव, संजय कमलाकर जाधव, कमल पांगू जाधव, संतोष विजय जाधव, गोपाळ यशवंत जाधव, रवींद्र बाळाराम जाधव, रोहित बागुराम जाधव, चंद्रकांत भिकू जाधव, संदीप लक्ष्मण तांबे, यश संदीप तांबे, सुबोध रामदास साळवी, अमित रामदास साळवी, रामदास दगडू साळवी, अस्मिता संदीप तांबे, अश्विनी संतोष जाधव, शालन पांगू जाधव, सुधीर पवार, गंगाराम पवार, प्रभाकर पवार, शिरीष गोविंद पवार, विनोद बबन शिर्के, बागुबाई यशवंत पवार, समीर धर्मा पवार, संतोष धर्मा पवार, काशीनाथ मुकणे यांनी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर आमदार भरतशेठ गोगावले, महाड विधानसभा संपर्क प्रमुख विजय सावंत, उपतालुका प्रमुख सुनील देशमुख, महाड संपर्क प्रमुख रवींद्र बंधू तरडे, विभाग प्रमुख राजेश देशमुख, उपविभाग प्रमुख समीर शिंदे, गणेश खांबे, युवा सेनेचे शैलेश मांडे, अशोक बंधू देशमुख, वैभव देशमुख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी पुढे बोलताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड विधानसभा मतदारसंघातील महाड, माणगाव तालुक्यात एकूण 9 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत असून 5 ग्रामपंचायती बिनविरोध झाल्या आहेत, तर 4 ग्रामपंचायतींची निवडणूक होत आहे. यामध्ये महाड तालुक्यातील बिरवाडी ग्रामपंचायत, माणगाव तालुक्यातील लोणेरे ग्रामपंचायत शिवसेनेसाठी प्रतिष्ठेची असून या ठिकाणी पुन्हा सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा आमदार भरतशेठ गोगावले यांनी केला आहे. शिवसेना जातीयवादी असल्याची टीका वारंवार विरोधकाकडून केली जाते आहे. मात्र बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच पद सर्वसाधारण महिलेकरता राखीव असताना बौद्ध समाजाच्या श्रीमती सुभद्राबाई धोत्रेंना विराजमान करून आम्ही जातपात मानत नसल्याचे आमदार गोगावले यांनी स्पष्ट केले आहे. रायगड जिल्ह्यामधील सर्वाधिक पाणी योजना या महाड पोलादपूर तालुक्यात मंजूर करून घेण्यात आल्यात. आपल्याला यश प्राप्त झाल्यामुळे महिलांना भेडसावणारा पाणी प्रश्न हा भविष्यात सोडवण्यासाठी मोठे यश प्राप्त होईल असे आमदार भरत गोगावले यांनी सांगितले.
शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेत सन्मानाची वागणूक दिली जाईल, असे अभिवचन आमदार गोगावले यांनी याप्रसंगी बोलताना दिले. तर प्रवेश कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना गावच्या विकासाला चालना मिळावी तसेच राजकीय वाद होऊ नयेत याकरिता आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यपद्धतीवर प्रभावित होऊन आपण शिवसेना पक्षात प्रवेश करीत असल्याचे स्पष्ट केले आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.